नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या या झी मराठीच्या विनोदी कार्यक्रमाविषयी एक मोठी अपडेट समोर आली आहे. दहा वर्ष या कार्यक्रमाने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं, मात्र गेल्या वर्षी काही कारणास्तव हा कार्यक्रम बंद करण्यात आला आणि चाहत्यांना मोठा धक्का बसला. मात्र आता असे अपडेट आहे की चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा सुरू होणार आहे. झी मराठीने प्रोमो शेअर करत या कार्यक्रमाच्या नव्या पर्वाची घोषणा केली. आता चला हवा येऊ द्याचे केवळ नवीन पर्वच येणार असे नाही, तर हा कार्यक्रम वेगळ्या रूपात प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. वाहिनीने शेअर केलेल्या प्रोमोनुसार या शोसाठी विनोदवीरांची ऑडिशन होणार आहे. त्यामुळे राज्यभरातील कलाकारांना या मंचावर कला सादर करण्याची संधी मिळेल. कार्यक्रमाच्या नव्या प्रोमोमध्ये अशी घोषणा करण्यात आली आहे की दहा वर्षापूर्वी महाराष्ट्रात एक वादळ आलं. अकराशे सदोतीस एपिसोड, नऊ सीझन, दहा वर्ष फक्त त्याचीच हवा होती. आता तेच वादळ पुन्हा येणार. कॉमेडीची सुपारी अख्खा महाराष्ट्राला देणार. कॉमेडीचा डॉन डॉन कोण, आता ऑडिशन होणार. झी मराठीवर लवकरच हा कार्यक्रम सुरू होणार आहे. दरम्यान झी मराठीने शेअर केलेला हा प्रोमो काहीच वेळात व्हायरल झाला. यामध्ये कार्यक्रमाचे काही हुकमी एक्के गायब आहेत आणि काही नवीन कलाकारांची एंट्री झालेली दिसते. या नव्या प्रोमोमध्ये श्रेया, भाऊ, कुशल, भारत या कलाकारांची झलक दिसली. याशिवाय महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम गौरव मोरेही या प्रोमोमध्ये आहे. मात्र दहा वर्ष या कार्यक्रमाची धुरा एका हाती सांभाळणारा डॉक्टर निलेश साबळे दिसला नाही. शिवाय विनोदवीर सागर कारंडेही यामध्ये नाही. इतर कलाकारही आहेत ज्यांनी हा कार्यक्रम गाजवला होता, पण त्यांची झलक यामध्ये दिसली नाही. आता केवळ या प्रोमोमधून ते गायब आहेत की कार्यक्रमातही ते झळकणार नाहीत हे शो सुरू झाल्यानंतरच स्पष्ट होईल.